हे आहे जायकवाडी धरणाचं अतिशय रौद्र असं रूप. अतिशय भयंकर परिस्थिती जायकवाडी धरणाच्या समोरील क्षेत्रात म्हणजेच गोदावरी नदीच्या पात्राच्या आसपासच्या गावांमध्ये उद्भवू शकणार आहे. त्याचं कारण असं आहे, 1,27,000 क्युसेस वेगाने पाणी सोडण्यात येत आहे आणि लवकरच आणखी विसर्ग वाढवण्याची शक्यता निर्माण होऊ शकते, कारण आवक ही मोठ्या प्रमाणात जायकवाडी धरणात येते आहे. नाशिक आणि नगरमध्ये पडलेल्या पावसाची आवक ही जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणात येते आहे. एक संदेश जारी करण्यात आला आहे, बघा.
नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना कळविण्यात येत आहे की नाथसागर धरणामधून मोठ्या दाबाने नदी पात्रामध्ये विसर्ग होत आहे, तरी नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहावे असे आपणास मुख्याधिकारी प्रशासन नगर परिषद पैठण हे कळवितात.
तर मंडळी, अशा पद्धतीचा संदेश जारी करण्यात आलेला आहे. जायकवाडी नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जायकवाडी धरणाचे 27 दरवाजे उघडलेले आहेत. 10 ते 27 पूर्णपणे, तर 1 ते 9 4 फूट उंचीने उघडण्यात आलेले आहेत. धरणात सतत वाढणारी आवक लक्षात घेऊन प्रशासनाने पाचव्यांदा आपत्कालीन दरवाजे उघडण्याची तयारी केली आहे. त्यामुळे पैठण, वैजापूर, गंगापूर, कन्नड, औरंगाबाद सह गोदावरी पात्रालगतच्या गावांना पुराचा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांनी नदीकाठच्या गावात जाणं टाळलं पाहिजे. जनावरे व घरगुती साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवावं असा इशारा पाटबंधारे विभागाने दिला. तर एक अतिशय महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली. 1,27,000 क्युसेस वेगाने सध्या पाणी सुरू आहे, पण नाशिक आणि अहिल्यानगर या भागात कोसळणाऱ्या पावसामुळे असंख्य मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी जायकवाडी धरणात होती आणि जवळपास 2.5 लाख क्युसेस वेगाने पाणी सोडण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी जर सोडावं लागलं तर जायकवाडी धरणाच्या खालील भागात ज्या ठिकाणाहून नदी वाहते अशा नदीकाठच्या गावांमध्ये अतिशय भयंकर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. तर नदीपात्र आणि पूल ओलांडू नका असा प्रशासनाचा इशारा आहे. शेतकरी व नागरिकांनी शेतमाल व पशुधन हे सुरक्षित ठिकाणी घेऊन जावं असा प्रशासनाचा इशारा आहे. आपत्कालीन परिस्थितीत स्थानिक प्रशासनासोबत संपर्क साधावा असा प्रशासनाचा इशारा यावेळेस देण्यात आलेला आहे. हे रौद्ररूप धरणाचं आपल्याला बघायला मिळत आहे. मंडळी, तुम्ही देखील सतर्क राहणं अतिशय गरजेचं आहे.